मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण जे प्रदर्शन पाहणार आहोत ते प्रदर्शन महेश राऊळ ह्या माणसांनी वैयक्तिकरित्या कलेक्ट केलेलं आहे. त्या सगळ्या शिवकालीन आधीच्या प्राचीन सगळ्या वस्तू, चित्र वगैरे त्यांनी स्वतःच्या पैशानी, कष्टाने ती जमा केलेली आहेत. हे प्रदर्शन पुढच्या पिढीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. तेव्हा त्यांना देखील प्रोत्साहन देण्यासाठी आणि आपल्या पुढच्या पिढीसाठी तुम्ही तुमच्या मंडळातर्फे, तुमच्या गावातर्फे, तुमच्या शाळेतर्फे हे प्रदर्शन आयोजित करा. त्यासाठी मी त्यांचा नंबर थंबनेलवरती दिलेला आहे. तेव्हा आता आपण जाऊया प्रदर्शनाकडे. नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, मी आत्ता नेमळ्यामध्ये आहे आणि श्री स्वामी समर्थ हॉल इथे मी आहे भैरे यांचा. आणि हा जो नेमळ्या कामळेवीरचा शिवप्रतिष्ठान ग्रुप आहे, यांनी इथे हे शिवमुद्रा, शिवकालीन वस्तूंचं प्रदर्शन भरवलेलं आहे. तर त्यासाठी मी इथे आलेलो आहे. तर हे बघा, हे भवानी महाराजांना तलवार देते असं दृश्य दर्शनी त्यांनी लावलेलं आहे. आता आपण त्यांच्या जे कोणी लोक आहेत त्यांच्याकडून माहिती करून घेऊया. हां, तर मंडळी, हे आहेत श्यामकिशोर करंगुटकर आणि हे आपलं नाव काय?
महेश राऊळ.
महेश राऊळ.
राऊळ.
आता सांगा तुम्ही, हे काय आहे तुमचं?
आमचं शिवप्रतिष्ठान ग्रुप असा एक कामळेवीर ग्रुप म्हणून आहे. आम्ही 20 मेंबर आहोत ह्याच्यात. आम्ही ह्याच्यात आमच्यात राजकारणी कोणी नाही आहे.
कामळेवीर, तालुका कुडाळ.
कुडाळ. तर आम्ही हे स्वखुशीने सगळेजण एका एका ठिकाणी येऊन शिवाजींच्या प्रेरणेने हे शालेय उपक्रम, सामाजिक उपक्रम राबवतो आहोत. आणि आज आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. शाळेतल्या मुलांना ह्या शिवकालीन शस्त्रांचा अभ्यास व्हावा ह्या हेतूने हे राबवलेलं आहे. आणि आम्हाला साथ दिली आहे ते आमचे ग्रुपचे सदस्य महेश राऊळ यांनी.
वा. तेव्हा मंडळी, हे शिवप्रतिष्ठान ग्रुप कामळेवीरचे सगळे सदस्य आहेत हे या ठिकाणी आणि यांनी हे प्रदर्शन या ठिकाणी भरवलेलं आहे शिवकालीन वस्तूंचं. त्याला आपण इथे भेट द्यायला आलेलो आहोत. तर सर, आता मला सांगा, ही शिवाजी महाराजांची भोसले आणि घोरपड्यांची वंशावळ आहे, तर हे काय आहे जरा मला दाखवा तुम्ही.
कारण ह्याच्यासाठी लावलं गेलं की छत्रपती शिवाजी महाराज हे मुळात त्यांचं आडनाव काय होतं, ते भोसले कसे झाले, ते घोरपडे कसे झाले, हे लोकांना समजलं पाहिजे म्हणून वंशावळ लावली. मुळात हे राजपूत घराणं आहे आणि त्यांचं मूळ सरनेम हे सिसोदे आहे. त्याच्यानंतर हे आपल्या पोटापाण्याच्या उदरेसाठी या विभागामध्ये दक्षिणमध्ये आले, आल्यावर त्यांच्या दोन शाखा झाल्या. शाखा अशा निर्माण झाल्या, एक शाखेला भोसारीकडची वतनदारी मिळाली म्हणून हे भोसले झाले.
अच्छा.
आणि दुसरी शाखा घोरपडे, यांना आदिलशहाकडनं घोरपडे किताब मिळाला म्हणून ते घोरपडे झाले.
अच्छा.
म्हणून त्यांच्या घराण्यामध्ये जेवढे ते होऊन गेले सर हे माणसं, त्या सगळ्या माणसांची त्याच्यामध्ये यादी. शिवकाळ की त्याच्यानंतर की त्याच्याही अगोदर. थोडक्यामध्ये आम्ही ते दाखवण्याचा प्रयत्न केला लोकांना की हे असं आपल्या पूर्वी चालायचं, आपले पूर्वज कसे होते, काय वापरलं, कशा प्रकारे त्यांचे ऐवज होते. त्याच्यासाठी आम्ही इथे पैठणी कलर, दगडाची भांडी, त्याच्यानंतर इथे आता छोटे तांबे, तुपाडी, हे इथे शाईची दौत.
अच्छा, ही शाईची दौत आहे का?
दौत आहे.
अच्छा, हा.
याच्यामध्ये ना <clears throat> शाई ओतली जायची आणि नंतर बोरूने आणि मोराच्या पिसाने त्याचं लिखाण.
लिहायला जायचं, बरोबर.
इथे दिवे आहेत विविध प्रकारे. इथे कोकणामध्ये वापरण्यात आलेले लामण दिवे आहेत.
होय.
त्याच्यामध्ये झाकणाचा असा दुर्मिळ लामण दिवा आहे.
अरे वा.
याला वर झाकण असतं.
हा हा
हे नॉर्मल साधे दिवे. वरच्या साईडला तर तुम्ही बघाल की शिवकालीन तलवारी आहेत सैनिकांच्या.
तलवारी आहेत, अच्छा, हा.
इथे ब्रिटिशांच्या तलवारी.
या ब्रिटिशकालीन तलवारी.
ब्रिटिशकालीन तलवारी आहेत. इकडे खाली याल तर विविध छोटे शस्त्र आहेत, छोटी पर्स आहेत.
हे बघा, आदिलशाही ग्लास.
इकडे साडीच्या डिझाईन आहेत. याच्यावरती साडीवरती डिझाईन केली जायची.
अच्छा, ह्याने.
हा, कारण पूर्वी काय मशीन नव्हत्या. हे दगड आहेत विविध प्रकारचे, अँटिक दगड आहेत हे.
अच्छा, हा. हे त्याला ते
याला जर लाईट वगैरे दिली ना आपण, चांगल्या प्रकारे चमकतात.
हे स्फटिक आहेत ते.
स्फटिक आहेत, हो.
अच्छा. गो. नी. दांडेकरांच्या जे प्रसिद्ध इतिहास लेखक होते, त्यांच्या संग्रहात मी असे भरपूर दगड बघितले होते.
हो, त्यांच्या दगडांचा संग्रह होता पूर्वी, आता तो नाहीये. माझ्याकडे पण असे 87 प्रकारचे वेगवेगळे दगड आहेत. हा पाण्यात तरंगणारा दगड.
होय, पाण्यात तरंगतो?
तरंगतो, पाण्यात टाकाल तर तसाच तो तरंगत राहतो.
अरे वा. आता दापोलीच्या जवळच्या दाभोळच्या का कुठल्या तरी समुद्रात पाण्यात तरंगणारे दगड आढळून आलेले आहेत.
हो, हो.
कालच याच्यावरती बातमी होती गुगलवर.
ते असं बोललं जातं की तिकडे प्रभू रामचंद्रांनी जो सेतू बांधला होता, त्याला वापरण्यात ते दगड इथे वाहत आले असं त्यांचं म्हणणं आहे.
हा, हा. अच्छा, हा हा, असेलही, काय सांगता येत नाही. हे महाराजांची ओरिजिनल चित्र आहेत.
त्याची आम्ही प्रतिकृती लावली.
हा, ह्या म्हणजे प्रतिकृती आहेत त्या चित्रांच्या.
प्रतिकृती आहेत त्यांच्या, की पूर्वी राजे असे दिसायचे.
बरोबर.
ह्या रक्तचंदन बाहुल्या आहेत. लाल चंदनच्या असतात.
होय, होय.
ह्याचं आयुर्वेद म्हणून वापर केला जातो.
बरोबर. हे अत्यंत किमती आहे ते.
हो. हे दुर्मिळ अशा प्रकारची इकडे सोनार लोक वापरणारी मिली अशी वजनं आहेत.
बरोबर, हा. अच्छा, हा.
इकडे सगळी ब्रिटिशकालीन वजनं ठेवली आहेत मी.
ही सगळी ब्रिटिशकालीन वजनं आहेत.
ब्रिटिशकालीन वजनं आहेत सगळं.
हे बघा.
इकडे वाघ नखावर आहे.
ही अफजल खान वधासाठी वापरलेली, म्हणजे त्याच्यासारखी ही वाघनखं आहेत.
त्याची सारखी इकडे राजपूत तेगा तलवार आहे. इथे चिलखत इथे चिलखत आहे आणि ही ढाल आहे.
तेग आहे राजपूत.
इकडे मराठा सैनिक तलवार ठेवले आपण.
हा, हे कर्नाटकी धोप तलवार आहे ही.
ही कर्नाटकी ढोप, ही वक्र आहे. याला सिंगल नाळ आहे. ही जी खास दिसते ना, याला नाळ बोलतात. याचा उपयोग असा होतो की जर पोटात कोणाच्या घुसवली तर ती पटकन बाहेर यायला पाहिजे.
अच्छा, हा.
इथे पानाचे डबे आहेत विविध. इथे लहान पानाचे डबे, हे एक खास मुलांसाठी एक गंमत म्हणून हा डबा ठेवलेला आहे.
हे पानदान आहे.
इथे तुम्ही बघितलं तर सुंदर अशा प्रकारचं तुम्हाला एक बदक दिसतंय. पण या बदकाची मान फिरवली पाहिजे. ही मान मी फिरवली, फिरल्यानंतरच हे पाहिजे दोघं हे झाकण
अच्छा, हे उघडतंय. वा वा, छान छान.
इथे हा पेशवेकालीन पानाचा डबा आहे.
पानाचे डबे आहेत. अच्छा.
याला दांडपट्टा म्हणतात.
हा दांडपट्टा आहे.
याला दुधारी बोललं जाते, कारण दोन्ही साईडने धार येते. याची मूठ आहे इथे मधल्या साईडला असते.
बरोबर.
ही मराठा धोप तलवार, जशी छत्रपती शिवाजी महाराजांची भवानी तलवार होती, सेम तशी ही प्रतिकृती आहे याची.
हा, हा.
व ही मराठा तोफ आहे, याला तीन नाळ आहेत.
हे कुऱ्हाडीचे प्रकार
या विविध कुऱ्हाडी आहेत. ब्रिटिश कुऱ्हाडी, पोर्तुगीज कुऱ्हाडी, मराठा कुऱ्हाडी, हैदराबादी कुऱ्हाड, परशु कुऱ्हाड. इथे कट्यार आहेत.
हा, या कट्यारी आहेत.
कट्यारी आहेत, खाली खंजर, हे विविध भाले आहेत इथे.
हे धारवाड गावात असलेलं शिवाजी महाराजांचं शिल्प आहे. हे बेलवडीच्या यल्लम्मा देसाई यांनी हे शिल्प शिवकाळामध्येच तिथे वसवलेलं आहे. यादवाड, जिल्हा धारवाड या गावातलं हे शिल्प आहे. हे बघा, महाराज स्वच्छ दिसत आहेत.
हे द्वारपाल, हे आफ्रिकन आदिवासी स्टॅच्यू, छत्रपती शिवाजी महाराजांची सिंधुदुर्ग किल्ल्यावरील पाषाणी मूर्ती.
हे शिवराजेश्वर म्हणजे सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये जे मंदिर आहे, शिवराजेश्वर मंदिर, त्यातली ही महाराजांची मूर्ती आहे.
हे तोफ गोळे आहेत.
हे तोफेचे गोळे आहेत निरनिराळे, लोखंडी आहेत, दगडाचे आहेत.
इकडे विविध विळे विळे आहेत.
हा, हे अडकित्ते आहेत.
इथे अडकिट्टे, इकडे पुढे कुलप आहेत विविध प्रकारचे.
हे कुलपांचं बघा, वैशिष्ट्यपूर्ण अशा स्वरूपाची ही कुलपं आहेत. हे बघा.
इकडे मटका आहे, पोलादी मटका आहे हा.
हा पोलादी आहे.
एक जहाजचं मिनी मॉडेल आहे.
अच्छा, हा हा जिंजी कर्नाटकात तिथला हा सोन्याचं हा पनप आहे.
पनप.
पनप म्हणजे हा पनप नावाचा प्रकार म्हणजे हे नाणं आहे.
हे नाणं.
हे राजाराम महाराजांनी काढलेलं नाणं आहे, त्यांचं नाणं आहे हे.
इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं सुवर्ण होन.
हा, हे राज्याभिषेकाच्या वेळेला महाराजांनी जो सुवर्ण होन नावाचं नाणं छापलंय, म्हणजे काढलं होतं, त्याचं ते इथे आहे ठेवलेलं. हे त्याचे फोटो आहेत. श्री राजा शिवछत्रपती, एका बाजूला श्री राजा शिव, मागे छत्रपती आहे.
हाही सोन्याचा फणप आहे राजाराम महाराज.
हा परत राजाराम महाराजांचा सोन्याचा फणप आहे. ही पंचमार्क नाणी आहेत. ही मौर्यन काळातली आहेत, गुप्त काळातली आहेत.
शेरशाह सुरीचा
हा शेरशाह शाह सुरी नावाचा जो दिल्लीचा सुलतान होता, अकबराने ज्याचा पराभव केला, त्याचा हा रुपया आहे. रुपया हा प्राचीन आहे. भारतामध्ये रुपया हा प्राचीन असं नाणं आहे. हे महाराजांची राजमुद्रा आहे. हे निरनिराळ्या देशांचे ही चलनं आहेत. हे ओमेन, भूतान वगैरे वगैरे हे आहेत. आता ह्या बघा, ह्या
अली आदिलशाहची नाणी. ठीक आहे.
ही अली आदिलशहाची नाणी आहेत. सोनं, चांदी आणि तांब्याची अली आदिलशाह, मोहम्मद आदिलशाह अशा राजांच्या नावाने ही नाणी आहेत. ही सातवाहनांची नाणी आहेत. हे शिवाजी महाराजांची शिवराई, छत्रपती पैसा ही नाणी आहेत या ठिकाणी.
हे पण साताऱ्याचे शिलालेख.
हा सातार्डा येथील सावंतवाडी सातार्डा इथला हा मंदिरावरचा शिलालेख आहे. तर हा शिलालेख
कानडीमध्ये येतं, कानडी.
हा कानडीमध्ये आहे शिलालेख. आता हा कोणी कुणाला दिलाय ते काय या ठिकाणी दिसत नाहीये.
दिलेलं आहे सगळं.
भात शेतीच्या जमिनीचा तुकडा भूषणपती नावाच्या माणसाला दिलेला आहे असं आहे ते. महान मंडलेश्वर काय जो कोण हा, ते मंदिराचं नाव आहे.
हे मंदिराचं नाव आहे.
हे शिवाजी महाराजांचा परिवार आहे सगळा हा. प्रत्येकाची आयुर्मर्यादा दिलेली आहे. हे इथे या मर्यादा मुद्रा आहेत. हे राजाराम महाराजांची मुद्रा आहे.
मुद्रा आणि मर्यादा मुद्रा.
आणि मर्यादा मुद्रा. ही संभाजी महाराजांच्या पत्नी जिजाबाई म्हणजे करवीर संभाजी महाराज. हे आता सगळे पुढचे आहेत हा. हे शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज नव्हेत, राजारामाच्या पुढचे सगळे आहेत, त्यांच्या ह्या मुद्रा आहेत. या शिवाजी महाराजांच्या सहा राजकुमारी आहेत, पण या सहापैकी फक्त हरजीराजे महाडिक नावाचा जो शिवाजी महाराजांचा जावई होता, ह्या पेशवेकालीन शिवराया आहेत ह्या. ही नाणी आहेत सगळी. हे ग्वालियरच्या शिंदे राजघराण्याची मुद्रा आहेत. हा आलमगीर म्हणजे औरंगजेब याची नाणी आहेत ही. या गुजरातच्या सुलतानाची नाणी आहेत. हा औरंगजेब, औरंगजेबची नाणी आहेत ही. हा चिंचवडचा रुपया आहे. हा छत्रपती राजाराम महाराजांचं नाणं आहे. हा मल्हारराव होळकरांचा रुपया आहे. हे नागपूरच्या भोसले घराण्याचे आहेत. अशी ही सगळी नाणी या ठिकाणी यांनी हे जमा करून आजच्या आपल्या विद्यार्थ्यांना काहीतरी चांगली माहिती मिळावी, त्यांना यातून काहीतरी स्फूर्ती मिळावी आणि काहीतरी चांगलं करण्याची बुद्धी व्हावी, या दृष्टीने हे प्रदर्शन हे अत्यंत उपयुक्त आहे. हे मला वाटतं आजचाच दिवस आहे ना?
आजचाच दिवस.
एकच दिवस का ठेवलं तुम्ही? अजून एखाद दिवस ठेवायला पाहिजे होतं.
हे पण घ्या.
हा शिवाजी महाराजांच्या हाताचा आणि पायाचा ठसा आहे सिंधुदुर्गातला. सिंधुदुर्गाच्या तटबंदीवरती हा किल्ल्यावर, सिंधुदुर्ग किल्ल्याची जी तटबंदी आहे त्या तटबंदीवरती हा हात आणि हा पाय यांचा ठसा आहे. ही सगळी पदकं आहेत, याला मेडल दिले जातात ती. तेव्हा मंडळी, हे होतं शिवप्रतिष्ठान कामळेवीर यांचं शिवकालीन आणि प्राचीन वस्तूंचं, नाणी, तलवारी यांचं आणि मुख्यत्वे करून शिवाजी महाराजांशी संबंधित वस्तूंचं हे प्रदर्शन. हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.